पैठण तालुक्यातील बिडकीन येथील कोकणवेश मारुती मंदिर येथे परमपूज्य देवशरणजी बाबाजी हनुमान मंदिर बिडकीन व परमपूज्य महंत भास्कर गिरीजी महाराज श्री क्षेत्र देवगड परमपूज्य सद्गुरू प्रसाद महाराज अमळनेर यांच्या कृपा आशीर्वादाने व ह ब प कृष्णा महाराज आरगडे यांच्या मार्गदर्शनाखाली बत्तीस वर्षांपासून सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह दिनांक पंचवीस जानेवारी रविवारपासून आयोजित करण्यात आला आहे. या सप्ताहामध्ये सहाव्या दिवशी सायंकाळी सहा वाजता श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण वाचन करून ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पूजन करून ग्रंथासमोर मेणबत्ती लावून मोठ्या संख्येत दीप उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला.
मनोलय ऐसा स्वधर्म जरी लोपला,
स्वधर्म जरी लोपला,
तरी सर्व सुखाचा थारा मोडला.
तरी सर्व सुखांचा थारा मोडला.
जैसा दीपासवे हरपला,
दीपासवे हरपला,
प्रकाशुदाय.
प्रकाशुदाय.
मी अविवेकाची काजळी,
अविवेकाची काजळी,
फेडुनी विवेक दीप उजळी.
फेडोनी विवेक दीप उजळी.
योगिया पाहे दिवाळी,
योगिया पाहे दिवाळी.
निरंतर. जैसी पूर्व दिशेच्या राऊळी,
जैसी पूर्व दिशेच्या राऊळी.